श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे कांदा भजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. इथे मी 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत. त्यासाठी मी सम्राट बेसन वापरत आहे. चवीनुसार मीठ आहे आणि तांदळाचं पीठ आहे. 2 किंवा 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आणि धन्याची भरड म्हणजे धने एकदम बारीक पूड नाही करायची, थोडंसं जाडसरच दळलेलं धन्याची पूड मी 2 टेबलस्पून घेतलेली आहे. तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं, आपण कांद्याला मीठ लावून घ्यायचं, कारण आपल्याला या भजीमध्ये पाणी नाही वापरायचं, त्यामुळे कांद्याला आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं, मग त्याच्यामुळेच ते कांद्याला पाणी सुटेल. कांद्याला आपण मीठ लावले, आता आपण असं कांदा असा मोडून घ्यायचा. मीठ लावले म्हणजे त्याला ते पाणी सुटेल, असं मोडून घ्यायचा आणि असे मोकळा मोकळा करून घ्यायचा कांदा. कांद्याला असं चांगलं मीठ चोळून घेतलं का चांगला असा मोडून घ्यायचा, म्हणजे असा. आता थोडा वेळ 5-1 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. 5 मिनटं झालेले आहे. आता आपण काय करायचं, आपण ही धन्याची पूड घालून घेऊया. धन्याच्या पूडमुळे खूप छान मस्त छान टेस्ट येते. तर धन्याची पूड टाकली. आता आपण हे तांदळाचं पीठ घालून घेऊया आणि तांदळाच्या पिठामुळे मस्त कुरकुरीत छान होतात आपल्या भजी. आपल्याला सोडाखार घालायची पण गरज लागत नाही. आता आपण हे बेसन जेवढं मावेन तेवढं आपण आता याच्यात बेसन घालायचे. जसा कांदा असेल त्याप्रमाणे बेसन जाईल. आपला कांदा किती आहे त्याच्यावर आपलं बेसन किती घालायचं ते ठरतं. आता आपण थोडं नंतर घालूया, बघूया कसं ते किती हे होतं ते. असं चांगलं असं हे करून घ्यायचं मिक्स सगळं. हे बघा, असं पाणी, त्याचंच पाणी, कांद्याचं मिठाचं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी घालायची गरजच लागत नाही आणि पाणी टाकायचंच नाही. मग ते पाणी नाही ना टाकलं का मग ते मस्त आपली भजी छान होते, क्रंची कुरकुरीत. आता जेवढं पीठ जाईल तसं ते पीठ घालायचं. आपलं झालेलं आहे मिश्रण तयार आहे. बघा, आपल्याला अजिबात आता पीठ घालायची गरज नाही, एवढंच हे ठेवायचं, जास्ती पण नाही पीठ घालायचं. आता आपण मसाला पण नाही टाकत याच्यात कोण कोण मसाला टाकतात, पण मसाला टाकायची गरज नाही, कारण कांदा आधीच कांदा भजी लाल होते टाकल्यावर तेलात, मग मसाला टाकायची गरज नाही. वाटलंच आपल्याला मिरच्या आपण फ्राय करून खाऊ शकतो भजीवरती. तर आपण सोडाखार पण टाकत नाही, आपण हे पण नाही, मोहन पण टाकत नाही तेलाचं गरम, तरीसुद्धा आपल्या भजी खूप छान होतात. तर आपण करायला घेऊ. आता मी तेल तापत ठेवले, आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण भजी सोडायला घेऊया. हे बघा, अशी अशी उचलायची, अशी अशी गोळे बिळे नाही करायचे, त्याला दाबून नाही घ्यायचे, असेच तेल त्याला असे मोकळे मोकळे सोडायचे. कांदा भजीला असे गोळे वगैरे नाही करायचे, असेच जरा सोडायचे असेच, मग ते छान होतात.
हे बघा, तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची. बघा, अशा पद्धतीने मी ही भजी सोडून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, कारण कांदा लगेच लाल पडतो. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हायवर करूया, कारण ती लगेच लाल पडते, त्यामुळे जास्ती पण फास्ट नाही करायचं. गॅसची फ्लेम जरा कांदा भजी व्हायला जरा टाईम लागतो, पटकन नाही करतायत, पटकन फास्ट करून. पण मीठ नंतर टाकलं नाही, आधीच टाकलेलं होतं कांद्यात. मग पीठ टाकल्यानंतर चाखून बघायचं तर बरोबर आहे, वाटलंच तर टाकायचं, नाही तर नंतर टाकायचं नाही परत, कारण आधी कांद्यात टाकलेलं असतं, त्यामुळे मग भजी खारट झाली का मग ती खाऊशी नाही वाटत, त्यामुळे त्याची काळजी घ्या. या पद्धतीने आपण ज्या ज्या अशा झालेल्या वाटतात त्या अशा फिरून घेऊया. थोडं फिरवत राहिलं म्हणजे कसं करपणार नाही त्या. भजी आपल्याला अशी दाबून नाही सोडायचे, अशी मोकळी मोकळी करून सोडायचे. तर पाऊस पडत आहे आणि कांदा भजी नाही होणार असं होतच नाही. पाऊस म्हणजे कांदा भजी आलीच. मस्तपैकी चहाचा बेत आणि कांदा भजी एक नंबर. बघा आता आपली कांदा भजी व्हायला आलेली आहे. एकदम पण काढायची नाही लगेच, कच्ची पण नाही काढायची, आतून ती शिजवून द्यायची मस्त छानपैकी, आणि करपवायची पण नाही, तर त्याची टेस्ट काही वेगळीच असते, खूप छान लागते कांदा भजी. कांदा भजी करतानाच एवढा वास सुटला आहे ना, मस्त घमघमाट. ती होत आली ना का गॅसची फ्लेम बारीकच करायची, कारण भजी आता होत आली ना का ती लगेच करपायला लागते, मग त्याची काळजी घ्यायची. गॅसची फ्लेम स्लोवरच करायचं, बरोबर होते ती. फ्लेम वाढवली तर ती कांदा भजी करपून जाईल आणि करपलेली भजीला काहीच टेस्ट नाही लागणार, एकदम ती खराब लागणार, त्यामुळे काळजी घ्या, फास्ट याच्यावरती करू नका. आपली भजी झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. अगदी मस्त, अगदी बाहेर हॉटेलला मिळते तशी अगदी झालेली परफेक्ट. त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, एकदम तशीच झालेली आहे ती. हे बघा मस्त झालेली आहे बघा, तुम्ही तेल निथळून घ्यायचं. हे बघा अगदी बाहेर मिळते तशीच भजी झालेली आपली.
तर आता आपली ही पहिली बॅच झालेली आहे, तर आपण दुसरी बॅच करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण आता दुसरी बॅच करूया. हे बघा, अशा पद्धतीने सोडायची भजी, अशी मोकळी मोकळी सोडायची, घट्ट घट्ट नाही सोडायची, अशी अशी सोडायची. आपण दुसरी बॅच टाकलेली आहे, ती होत आहे आपली. हे बघा, आता मी फिरवून घेतलेली आहे ही आपली भजी. बघा तुम्ही किती मस्त झालेली, अगदी बाहेरच्यासारखी. बघा त्याचं टेक्स्चरच बघा तुम्ही किती छान आहे. हे बघा, अगदी बाहेरच्यासारखी भजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी इतकी सुंदर झाले ना कुरकुरीत कांदा भजी. ह्या तेलकट पण नाही आहे आणि कुरकुरीत, तेलकट पण आणि कुरकुरीत इतकी सुंदर झाले. आता आपण ही दुसरी बॅच टाकलेली आहे, ती होत आहे. दुसरी बॅच पण झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. हे बघा, परफेक्ट बरोबर झालेली अगदी, जास्ती पण करपवायची नाही. त्या पद्धतीने आता मी दुसरी बॅच केलेली आहे. हे बघा, अगदी परफेक्ट, तुम्ही बघू शकता. हे बघा कांदा भजी, अशा पद्धतीने मी दुसरी बॅच केलेली आहे. ही बघा, अगदी परफेक्ट कांदा भजी झालेली आहे. क्रंची, तेलकट नाही, सुकी कुरकुरीत अशी मस्त झालेली.
आता ह्या मिरच्या.
मी तोडून घेतलेल्या आहेत अशा. आता आपल्याला तेलात टाकायच्यात फ्राय करायला. आता आपण फ्राय करू मिरच्या. जरा लांबच उभं राहायचं त्या टाकताना. मस्त मिरच्या फ्राय करून भजीबरोबर खायच्या. तुम्हाला जशा पद्धतीने खायचे, सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. बघा, लांब उभं राहायचं कारण या मिरच्या फुटतात पटकन. आपल्या मिरच्या झालेल्या आहेत फ्राय, आता आपण काढून घेऊया. भजी आणि मिरची तर पाहिजे, भजी म्हटलं म्हणजे मिरची तर पाहिजे, मिरचीशिवाय भजीला टेस्ट नाही. आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया, थोडंसं मीठ टाकूया आणि मिरच्या अशा मिठामध्ये चोळून घ्यायच्या आणि भजीवर खायच्या. मस्त एक नंबर. अशा प्रकारे खाण्यासाठी कांदा भजी एक नंबर झाले. बघा तुम्ही, ही दुसरी बॅच केलेली आहे, ही पण एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहे. बघा, ही बघा, एकदम गाड्यांवर मिळते, हॉटेलला मिळते तशी झाले की नाही भजी बघा तुम्ही. कुरकुरीत आणि क्रंची एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा केवढी कुरकुरीत आणि मस्त क्रंची झालेली. आणि त्याच्याबरोबर या मिरच्या एक नंबर. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तोडून दाखवते, ही बघा, ही बघा केवढी क्रंची झाले बघा, इतकी सुंदर झाले ती खाण्यासाठी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.